पुण्यातील मुंढवा येथील सरकारी जमिनीचा घोटाळा उघडकीस आल्यानंतर पुण्यातीलच बोपोडीतल्या सरकारी जमिनीचा आणखी एक घोटाळा उघडकीस आलाय. या ठिकाणची सरकारी जमीन परस्पर लाटण्याचा गैरव्यवहार उघडकीस आलाय. हे प्रकरण आहे पुण्यातल्या बोपोडी भागातलं. कृषी विभागाच्या सरकारी जमिनीवर बेकायदेशीररित्या मालकी हक्क दाखवून शासनाची दिशाभूल करण्यात आली आहे. त्यामुळे या प्रकरणी तहसीलदारांसह नऊ जणांवर पुण्यातल्या खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. बोपोडी गावातील जमीन अठराशे त्र्याऐंशी पासून कृषी खात्याच्या मालकीची आहे आणि शासनाच्या नावावर नोंद असताना सुद्धा तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी काही जणांशी संगनमत करून शासकीय जमिनीवर खोटे मालकी हक्क दाखवणारे आदेश आणि पत्र तयार केले असं तक्रार अर्जामध्ये नमूद केलंय. तहसीलदार सूर्यकांत येवले, हेमंत गावडे, राजेंद्र रामचंद्र विध्वंस, ऋषिकेश विध्वंस, मंगल विध्वंस, विद्यानंद पुराणिक, जयश्री एकबोटे, शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावं आहेत. याबाबत पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी काय माहिती दिली आहे ऐका.
काल रात्री अ, जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी एक फिर्याद दिलेली आहे. त्या अनुषंगाने एकूण अ, एक तहसीलदार आणि आठ इतर आरोपी विरुद्ध क्रिमिनल कॉन्स्पिरसी, चीटिंग, फोर्जरी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास ईओडब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेले आहे. तपास अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, या सगळ्या सगळ्या या सगळ्यांची चौकशी केली जाणार आहे का?
कोण कोण आरोपी आहे, काय काय?
जे काही जे जे ज्यांच्यावरती गुन्हा दाखल
बरोबर आहे ना, बरोबर आहे. तहसीलदार यामध्ये आरोपी क्रमांक एक आहे, इतर आठ आरोपी आहे. त्याच्याबद्दलची जे गुन्हा दाखल, जे फिर्याद प्राप्त झाला त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि तपास ईओडब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेली आहे.
या सगळ्या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव नाहीये त्या कंपनीमध्ये. ते एल एल
त्याबद्दल टिप्पणी सध्या करणे संयुक्तिक नाही आहे. जे फिर्याद प्राप्त झालेले आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास अनुषंगाने त्याबद्दल पुढची टिप्पणी करता येईल.
अमेडिया कंपनीचं नाव या अ, खडकच्या तक्रारीमध्ये आहे का त्या एफ I R मध्ये?
ते बरोबर आहे ना, ती एफ आय आर ते ऑलरेडी पब्लिक डॉक्युमेंट आहे, ते आपल्याला कल्पना आहे. तर त्याबद्दलची जे फिर्याद प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला.
अमेडिया कंपनीचे जे कोणी असतील याच्यामध्ये त्यांची सगळ्यांची चौकशी होईल.
चौकशी होणार का संचालकांची? अमेडिया कंपनीच्या संचालकांची चौकशी होणार का?
डायरेक्टर डायरेक्टर जे असतील त्याची.
जे काही यामध्ये ज्यांचे संबंध असतील सखोल तपास ऑलरेडी मी सांगितले ईओडब्ल्यू कडून होत आहे. जे संबंधित या प्रकरणाची रिलेटेड डॉक्युमेंट्स आहे ते संबंधित सरकारी विभागकडून घेऊन त्याचे पडताळणी केल्यानंतर याबद्दल पुढची रूपरेखा तयार करण्यात येईल.
या कंपनीच्या काही पैशांचं काही इकडून तिकडून आवागमन झालं, त्याचं काही होणार का?
सॉरी,
ईडब्ल्यू पैशांचं पैशांचं काही आवागमन झालंय? अं,
मी सांगितले दुसऱ्या विभागांनी त्याबद्दल चौकशी अनुषंगाने आमच्याकडे फिर्याद दिलेली आहे. ते कागदपत्र सगळे प्रकारचे अवलोकन केल्यानंतर या तपासाचे पुढची रूपरेखा ठरवण्यात येईल.
या कंपनीचे नव्याण्णव टक्के भागधारक हे Parth Pawar आहेत.
Thank you.
सर, ते डोळस म्हणतात, डोळस.
हा, डोळस.
एकच कंपनी आणि त्यातील लोक सलग दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये सापडत असतील तर ती अपवादात्मक घटना आहे असं समजता येणार नाही. मुंढवा आणि बोपोडी जमीन घोटाळा प्रकरणी पुण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यांमध्ये शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि अमेडिया कंपनीचं नावं आली आहेत. सलग दोन गुन्ह्यांद्वारे सरकारी जमीन लुबाडण्याचा प्रयत्न झालाय असा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी केलाय.
पुण्यात मागील दोन तीन दिवसामध्ये ज्या पद्धतीने शासकीय जमिनी लाटण्याचा प्रकार पुढे आला ते पाहता हे केवळ दोन गुन्हे हे योगायोग नसून अशा प्रकारे संघटित गुन्हे केले गेले असण्याची शक्यताही वाटू लागली आहे. मुंढव्यामधले शासनाची चाळीस एकर जमीन लुबाडण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यात एका सब रजिस्ट्रारला निलंबित केलं, त्याच्यावर बावधन पोलीस स्टेशन येथे गुन्हा झाला. दुसरा एक शासनाच्या दूध डेअरीची जागा बोपोडीमधली बळकावण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यामध्ये एक तहसीलदार निलंबित झाला. आश्चर्य म्हणजे या दोन्ही गुन्ह्यातले शीतल तेजवानी, दिग्विजय पाटील आणि त्यांच्या त्या आणि एक कंपनी अमेडिया ह्या सगळे समान आहेत. म्हणजे दोन्ही गुन्ह्यामध्ये तेच आरोपी आहेत, बाकी इतरही आरोपी आहेत परंतु हे समान आरोपी आहेत. त्याच्यामुळे या बाबतीत काही वेगळं घडलं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे उघडकीला आले तेवढेच दोन गुन्हे त्यांनी केलेत की आणखी काय केलंय याचाही तपास झाला पाहिजे. अन्यथा केवळ या दो दोन गुन्ह्यापुरता हा तपास मर्यादित ठेवला तर इतर अनेक गुन्हे हे तसेच राहतील, त्याच्याकडे कदाचित कोणाच्या लक्षही जाणार नाही. त्यामुळे सर्व यंत्रणांनी आता फक्त या दोन गुन्ह्यावर कॉन्सन्ट्रेट न करता या मंडळींनी आणखी कुठले कुठले गुन्हे केलेत, कुठल्या कुठल्या जमिनी लाटण्याचा प्रयत्न केला आहे याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. अन्यथा या दोन प्रकरणं प केवळ बासनामध्ये जातील आणि कुणालाच काही होणार नाही आणि बाकीची प्रकरणं मात्र तशीच पुढे चालू राहतील. त्यामुळे यंत्रणांनी आता या विषयावर बारकाईने लक्ष ठेवून सर्व बाजूने तपास केला पाहिजे, सर्व गुन्हे उघडकीला आणले पाहिजेत आणि शासनाच्या जमिनी शासनाच्याच ताब्यात राहतील याची काळजी घेतली पाहिजे.
पुण्यातल्या या जमीन घोटाळ्याच्या प्रकरणामुळे पुणे जिल्हा प्रशासनाच्या कामकाजावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि या प्रकरणांमध्ये नाव आलेल्या पार्थ पवारांचे वडील असलेले ajit pawar या प्रकरणांबाबत आता काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण पालकमंत्री म्हणून अजित पवारांची जबाबदारी अधिक आहे. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.